नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कडिव्हि न्यूज डिस्कडिव्हि न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळखळामुळे चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र व जय माता फाउंडेशनचे संस्थापक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कल्याण पूर्व येथील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र व जय मातादी फाउंडेशनचे दी संस्थापक अध्यक्ष हेमलता मनोजकुमार चौधरी आणि आयुर हॉस्पिटल कल्याणपूर्व यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिराच्या संस्थापका अध्यक्ष असो हेमलता मनोज कुमार चौधरी श्री मनोजकुमार चौधरी हे नेहमीच आपल्या प्रभागात अनेक समाजविगी कार्यक्रम राबवित असतात नागरिकांच्या कोणत्याही समस्या असो त्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील असतात हे चौधरी दंपत्य आपल्या कामाने नागरिकांचे मन जिंकून घेतलेले आहे आणि आज त्याच नागरिकांसाठी या मोफत भव्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले या शिबिरात मोफत तपासणी ई डॉक्टरांचा सल्ला मधुमेह तपासणी ब्लड प्रेशर ऑक्सिजन लेवल सामान्य चाचणी तसेच मोफत ऑपरेशन पण करण्यात येणार आहे प्लास्टिक डायलिसिस बायपास सर्जरी डायलिसिस फिस्टुला शस्त्रक्रिया फ्रॅक्चर शस्त्रक्रिया हृदय शस्त्रक्रिया

थाळा घालून व दीप प्रज्वलित करून त्यांना वंदन करून आरोग्य शिबिर कार्यक्रमाला प्रारंभ केले प्रमुख उपस्थिती जितेंद्र शिर्के शिवसेना कल्याण उपशहर वैशाली ठाकूर निर्मलाताई नवाळे शाखा प्रमुख शिवसेना गीताताई काळे सुजाताई शिंदे ज्योतिताई अंगणे एक हात मदतीचा संस्थापक अध्यक्ष अंजनी खंडेलवाल ब्लड बँक राधिका गुप्ते वर्षा कलके उर्मिला प्रशांत भालेराव वैशाली सोनटक्के मनसे सिंह श्री बी आर पांडेजी डॉक्टर श्री राजेंद्र मनोजी एम डी श्री विशाल सोनावणे श्री आंबा कांबले आदी उपस्थित होते कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी श्री मनोज कुमार चौधरी व उदय मनोज कुमार चौधरी यांनी अथक परिश्रम घेतले यावेळी या मोठ्या संख्येने नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आम्ही हे नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आ आयोजन केलेले आहे कारण बरेचसे गरीब लोकांना इथे डॉक्टरपर्यंत जाता येत नाही आणि त्यांच्यामुळे त्या त्यांना त्रास होतो आणि आजकाल जे साथीचे रोग वगैरे चालले हे करोना वगैरे चालले तर त्याच्यासाठी हे आम्ही शिबिर आयोजन केलं आहे त्याचा माझा उद्देश आहे की आपल्या सगळ्या परिसरातील नागरिकांना त्याचा चांगला आ, चांगला लाभ भेटावा आमची इच्छा आहे चौधरी आज सावित्रीबाई फुले या शुभ दिवस त्यांचे जे विनम्र दिवस आहे आज त्यानिमित्त त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आरोग्य शिबिराचा आजच्या काळात आरोग्य शिबिर हे खूपच गरजेचं आहे आणि सामाजिकदृष्ट्या बघता ताईंनी खूप सुंदर असा एक इव्हेंट आजच्या दिवशी आपल्याला दिलेला आहे तसेच आज हा कार्यक्रम तुम्ही आपण सगळेजण बघतच आहात की खूप भरभरून लोक ह्या कार्यक्रमाला आलेली आहेत पुढे पण घेत राहावे आणि अशाच कार्यक्रमाला आमची खूप खूप इच्छा स्वतः मनोज चौधरी चर्मकार बिघड महाराष्ट्र संस्थापक और अजून जय माता कॉलेज मी हे निर्माण ठेवले की कारण की जो गरीब असणार कोणी असणार गरजू लोक त्याच्यासाठी ठेवले किंमत कारण की आजपर्यंत कोणी ठेवले नाही ते आज माझ्या मनात आलं म्हणून मी मोफत आरोग्य शिबिर ठेवले आज दिनांक तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती अशी ज्योती महाराष्ट्रामध्ये होऊन गेली की ज्याच्यामुळे आई तुम्ही आहात मी आहे समस्त भारतीय स्त्रिया आहेत अशा ज्योतीला आमच्या आईंना मी विनम्र अभिवादन करते आमच्या कर्माच्या आईला मी विनम्र अभिवादन करते आज महाराष्ट्र दी चौधरी मॅडम यांच्या विद्यमानाने त्यांच्या सहकार्याने आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं सा औचित्य साधून इथे आईल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कडून आपण एक शिबिर आयोजन केलेलं आहे त्यामध्ये मोफत डायलिसिस मोफत मोफत बायपास सर्जरी आणि मोफत फ्रॅक्चर केलेलं आहे तर त्यानिमित्त सर्व प्रकारचे ऑपरेशन याच्यामध्ये मोफत आहे आणि हे महात्मा फुले जो, महात्मा ज्योतिबा फुले आरुग्या, आरुग्या आ, हे आरोग्य जन आरोग्य शिबीर याच्यासाठी हे मोफत दिलेले जात आहे आणि आयुष आयुर हॉस्पिटलमध्ये हे सगळे उपचार मोफत मध्ये मिळतात चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्राच्या संस्थापक अध्यक्ष अमलता चौधरी मॅडम आहेत या वर्षभरात बरेचसे सामाजिक कार्यक्रम घेत असतात आणि हा एक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे फिक्स आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत बरेचसे शिबिर आयोजित करतात यावेळेस त्यांनी विशाल फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयुर्वेद मल्टी हॉस्पिटल त्यांच्या माध्यमातून चष्मे शिबिर आहे रक्त तपासणी आहे असे बरेचसे उपक्रम राबत असतात आणि समाजाला त्यांचे खूप चांगलं देण आहे आणि विशेष म्हणजे त्यांचं पूर्ण फॅमिली पॅकेज आहे त्यांचे मिस्टर त्या स्वतः त्यांचा मुलगा स्वतः एकत्र असतात म्हणजे त्यांची पूर्ण टीमच आहे ते कार्यकर्ते आणि खूप तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद